ज्या वातावरणामध्ये माणूस लहानाचा मोठा होतो किंवा वावरलेला असतो ते वातावरण, ते पडलेलं वळण माणसाला विसरायला खूप वेळ लागतो. आता असंच घुमसट होऊन बसलेली आहे उद्धव साहेबांची. सध्या जे जाहीरनामे आलेले आहेत काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, त्या जाहीरनाम्यामध्ये सतरा मुद्दे आहेत आणि सतरा मुद्दे स्पष्ट मुस्लिम उदात्तीकरणाचे आहेत. त्यामध्ये सतरा जाचक आपण त्याला म्हणतो ते पूर्ण मागण्या आहेत आणि ते मागण्या मान्य केलेल्या आहेत. मग ह्या सतरा मागण्या पूर्ण करण्याकरता हिंदूंनी, बौद्धांनी, जैनांनी यांना वोट करायचे का? या ठिकाणी हा एक प्रश्न येतो. मग यामधूनच एक जाचक असं वाटतंय ते म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांना. त्यांना सवालही पडतायत लोकांचे की तुम्ही यावरती अजून काय नाही बोललं आणि तुमचा जाहीरनामा अजून आला नाही, तुम्ही त्याला संमत आहात की नाही. तर यावर सध्या उद्धव साहेब तटस्थ आहेत. असो, बघा आपला आजचा विषय आहे मित्रांनो, तो विषय म्हणजे की उद्धव साहेबावरती आता अशी वेळ आलेली आहे, त्यांना त्यांची कोंडी करणं चालू आहे की काय राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या, असं वाटायला लागतं. म्हणजे बघा, आता सोलापुरामध्ये त्यांची सभा होती भंडारी मैदान या ठिकाणी. त्या सभेमध्ये त्यांनी एक वाक्य बोललं होतं. ज्यावेळेस खासदारकीला प्रणिती शिंदे यांच्या सभेला उद्धव साहेब वारंवार सोलापूरमध्ये आले, ते सभा घेतल्या होत्या आणि कार्यकर्त्यांना सांगितलं होतं, त्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही पाठीमागे थांबा ताईच्या. पण या ठिकाणी त्यांना येथे येऊन असं बोलावं लागतंय की आमच्या उमेदवाराकरता तुम्ही आमच्या सभेला या. याचा अर्थ काय, ज्या ठिकाणी उद्धव साहेबांची सभा होती भंडारी मैदान या ठिकाणी, त्या सभेला प्रणितीताई आल्या नव्हत्या किंवा त्या ठिकाणी काँग्रेसचे कुठलेही नेते पुढारी या ठिकाणी आले नव्हते, फक्त शिवसैनिक होते, ते पण उद्धव साहेबांच्या गटाचे. मग या ठिकाणी फुल पार्शालिटी दिसते आपल्याला, कारण ह्याच ठिकाणी उद्धव साहेब आपले उमेदवार नसताना सुद्धा आले होते, पण यांच्याच उमेदवारासाठी सपोर्टसाठी ह्या शिंदे तिथं आल्या नाहीत. त्याचा अर्थ काय होतो, कारण ह्या दोघांमध्ये युती आघाडीमध्ये काँग्रेस आणि उद्धव साहेबांचा गट यामध्ये कुठेतरी धुमसूम चालू आहे.
येत आहेत, कामं करतायत, पण अजूनही अगदी आत्ता प्रणिती नाहीये, आता प्रणितीला सुद्धा मी सांगणार आहे की तू सुद्धा या प्रचारात उतरली पाहिजेस, कारण मी स्वतः मी स्वतः प्रणितीताईच्या प्रचारासाठी आलो होतो आलो होतो ना, तुम्ही सगळे होतात. सुशील कुमारजी घरी आले होते, त्यांनी मला विनंती केली आणि सुशील कुमारजी म्हणजे आपल्या शिवसेना प्रमुखांचे जुने मित्र. मी आपल्या उमेदवाराच्या दोन तीन सभा सोडून मुद्दामून मी प्रणितीताईसाठी आलो होतो. आता प्रणितीताईला सुद्धा मी सांगतोय की प्रणितीताई, तुझ्यासाठी या सगळ्यांनी मेहनत केलंय, आता तू यांच्यासाठी मेहनत कर.
कारण जर काय आपल्याला आघाडी म्हणून नातं टिकवायचं असेल, तूट फूट असता कामा.
तत्पूर्वी बघा एक विषय खूप पुढे आला, <clears throat> तो विषय म्हणजे काय, हा विषय पण शिवसेनेचाच आहे. आता तीस वर्षामध्ये भाजप सारखा मी नाही झालो हे उद्धव साहेबांनीच बोललो होतं. का बोललो होतं? आणि दोन वर्षामध्ये मी काँग्रेससारखा होईल का? ठीक आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. बघा कळमनुरी या ठिकाणी, हिंगोलीमध्ये एक तालुका कळमनुरी या ठिकाणी उद्धव ठाकरे गटांच्या शिवसैनिकाला त्या ठिकाणी मारलं गेलं असं त्यांचा आरोप आहे त्या ठिकाणातून. त्यांनी सांगितलेलं त्या आरोपामध्ये की असा आरोप त्यांनी केलाय आणि परत त्यामध्ये त्यांनी सांगितलं काय की या ठिकाणी पैशाचं वाटप चालू होतं, पैशाचं वाटप चालू असल्यामुळं आम्ही त्यांना आळा बसवून त्यांना मारायला गेलो, अडवायला गेलो होतो, पण त्या ठिकाणी आम्हाला तरी मारलं. आता सिंपलशी गोष्ट आहे, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे. कारण बघा वणी या ठिकाणी ज्यावेळेस उद्धव साहेब गेले होते त्या ठिकाणी त्यांचे हेलिकॉप्टरचं सामानाचं चेकअप चालू होतं, त्यावेळेस साहेबांचा संताप झाला होता आणि साहेब बोलले होते तुझं नाव काय, तुला दाखवतो नंतर बघून घेईल, यांचे नाव लिहून घ्या रे, ह्या गोष्टी ज्या असतील. आणि हे पण सांगितलं की तुम्ही माझा युरिन पाट आहे, लघवी करायचं ते भांडं आहे, तर तुम्ही ते पण चेक करून बघा. तिथपर्यंत त्यांनी गेले होते. खास करून काय आलं होतं त्या ठिकाणी, त्यांनी जो व्हिडिओ केला होता या सर्व गोष्टीचा, विमानतळावर त्या चॉपर ते आले होते, त्या चॉपरचा त्यांनी व्हिडिओ केला पूर्ण, ते पण व्हिडिओ असा केला होता त्यामध्ये सर्व हे बोलायचे ते दाखवायचे. म्हणजे ज्याप्रमाणे बघा एखादा छपरी युट्यूबवर असतो की छपरी ब्लॉगर असतो, तो करतो व्हिडिओ, सांगतो मी इथं तिथं असं बरोबर, असं साहेबांनी केलं होतं. पण त्याने तिथे हे पण सांगितलं, इथे मिंदे आला होता का, इथं मोदी आला होता का, इथं फडणवीस आला होता का. त्याला पुढला व्यक्ती म्हणतोय आहे की मी इथं आहे तोपर्यंत हे लोक कोणी आले नाहीत, जर हे लोक इथं आले तर आम्ही यांना सुद्धा चेक करणार आहोत. कारण बघा कुठलाही शासकीय नोकर आपलं कर्तव्य करत असतो, त्याच्या डोक्यावर त्याच्या पाठीमागं पूर्ण कुटुंब असतं आणि त्याचं काम तो करत होता. पण या ठिकाणी ते आपले व्हिडिओ करत होते आणि त्याला कुठेतरी ते अडथळा आणत होते. पण आपले जे नेते असं करू शकतात तर मग हे कार्यकर्ते ज्यावेळेस पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू होता कळमनुरीला, मग त्या ठिकाणी जाऊन यांनी व्हिडिओ काय नाही केला, ठीक आहे. पण या ठिकाणी नंतर गोष्टी समोर अशा आल्या, हे पैसे वगैरे कुठलं काही गोष्ट नाही, फक्त मॅटर काय होतं ते मॅटर म्हणजे हेच सतरा मुद्दे तुम्ही स्वीकारलेत का, हा त्यांचा खडा सवाल होता तेथील तरुणांचा, शिवसैनिकांचा. आम्हा आम्हाला बाळासाहेबांची शिवसेना स्वीकार आहे, बाळासाहेबांनी पूर्ण आपली हयात घातली यासाठी. पण आता तुम्ही सतरा जे मुद्दे आहेत मुस्लिमांचे किंवा यांचे वलिमा बोर्डाचे, तुम्ही ते मान्य करण्यासाठी तुम्ही मतं हे हिंदूचे घेणार का, तुम्ही मतं हे शिवसेनेचे घेणार का, हा प्रश्न विचारला असावा.
कारण बघा, जे सेक्युलरिझमचे गुणगानं गातात, सेक्युलरिझम म्हणजे काय, सेक्युलर म्हणजे काय? सेक्युलर भारत म्हणजे फक्त हिंदूला शिव्या घालणं म्हणजे सेक्युलर भारत आहे. सेक्युलर भारत म्हणजे काय? फक्त मुस्लिमान मुस्लिम कसे खुश होतील ह्या गोष्टी समोर ठेवून ते पुढलं कार्य करणं म्हणजे सेक्युलर भारत. देवी देवताला शिव्या घाला, मुसलमान खुश होतील, त्याचं वोट कुठे जाणार नाही. पण या दलदलीमध्ये मुसलमानांना खुश करण्याच्या ह्या घाई गडबडीमध्ये उद्धव साहेब पुरते फसत चाललेत. कसं काय? कारण शिवसेनेचा बेस हा पूर्णपणे हिंदुत्वावरती आहे. एकेकाळी बाळासाहेब ठाकरे वाघासारखं ओरडून सांगायचे, आज तो आवाज ठाकरे सुद्धा काढू शकत नाहीत. कारण पूर्वी शिवसेनेची सभा असेल आणि त्या ठिकाणी माझ्या हितमाम हिंदू बंधू भगिनींनो, माता भगिनींनो हा आवाज ऐकायला यायचा. पण हल्ली आवाज खूप वेगळा ऐकायला येतो. तो आवाज म्हणजे काय? माझ्या देशप्रेमी बंधूंनो भगिनींनो, माझ्या महाराष्ट्रप्रेमी बंधू भगिनींनो, म्हणजे हिंदूपासून ते महाराष्ट्रप्रेमीपर्यंत हा प्रवास येऊन ठेपलेला आहे. आता भविष्यामध्ये महाराष्ट्रप्रेमीपासून मुस्लिम बंधू भगिनीपर्यंत कधी येईल सांगता येत नाही. बघा, एकूणच फिरून फिरून मुद्दा फक्त तोच येतोय. मुद्दा म्हणजे काय? कारण उद्धव साहेबांचं हिंदुत्वावरची जे शिवसेना होती, एक संयमी मुख्यमंत्री म्हणून बघा, उद्धव साहेब हे अतिशय मोठे आणि कुशल चित्रकार आहेत. कारण बघा, ज्या वेळेस बाळासाहेबांचे मासिक यायचे किंवा फोटो यायचे, कटआउटला फोटो यायच्या, त्या पूर्ण फोटो हे उद्धव साहेबांनी काढलेले असायचे. म्हणजे कुशल फोटोग्राफर या नावानं उद्धव साहेबांना ओळखलं जायचं त्यावेळेस. आणि उद्धव साहेब राजकारणामध्ये सफल असले असते, पण त्यांच्याच काही सोबतीने त्यांचा घात केला की काय, या ठिकाणी प्रश्नही असा पडतो. आता ज्या वेळेस बघा एवढ्या गोष्टी चालू आहेत, यामध्ये शिवसेनेचं जे हिंदुत्व सोडून त्यांनी आम्ही फक्त हिंदुत्व जपतो, आमचं हिंदुत्व असं आहे, म्हणजे बेगडी नाही, हे दाखवायचा त्यांनी प्रयत्न केला. आता विषय असेल अयोध्येचा. आपण अयोध्येमध्ये श्रीरामाला नाही आणलं, आपण अयोध्येमध्ये राम लल्लाला आणलं. लल्ला म्हणजे काय एवढं तरी गोष्टी कळल्या पाहिजे आरोप करायच्या अगोदर. राम लल्ला म्हणजे आपल्याला कोणाला म्हणतो, जे लहान बाळ आहे किंवा बाल अवस्थेमध्ये राम आपण तिथं आणलेला आहे. आणि बाल अवस्थेमधील रामांची उंची केवढी असेल सांगा बरं तुम्ही आता, आहे का नाही? असं ह्या धार्मिक गोष्टी आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टी काय करायच्या माहिती आहे का? फक्त यांच्या विरोधामध्ये बोलायचंय. म्हणजे काय बोलायचंय, हे लोक खुश होतील. आणि जर हे खुश होतील तर वोटिंग आपल्याला पडेल, जर हे नाही खुश झाले तर वोटिंग आपल्याला पडणार नाही. ही अवस्था असा जे हे चौकूनच ते अडकले गेले त्यामध्ये.
आता हिंदूंचं वोट पण मिळत नाही, कारण जाऊन तुम्ही सोबती बसल्या पंक्तीत वेगळ्याच, आणि तुम्हाला तुमचेच लोक सुद्धा वोट करणार नाही, कारण तुम्ही सध्या अग्रेसिव्हपणे तुम्ही टीका करत नाही हिंदूवरती. आता विषय कुठला समजून घ्या. आता ज्यावेळेस युती आहे, आघाडी आहे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही गटांची, मग अशा वेळेस ज्यावेळेस पक्षश्रेष्ठी हे मुंबईवरनं सोलापूरला येतात त्यावेळेस एक जबाबदारी बनते येथील स्थानिक नेत्यांची आघाडीमधील, की त्यांनी जाऊन त्याला रेस्क्यू करणं आणि सभेला येऊन येऊन त्या सभेमध्ये सक्रिय सहभाग दाखवणं. पण या ठिकाणी प्रणितीताई ह्या सभेला आल्याच नाहीत आणि त्या ठिकाणी काँग्रेसचे कुठलेही नेते पुढारी आले नव्हते. याचा अर्थ काय? याचा अर्थ फक्त एवढा आहे, आता नाईला त्यांना सोबत घेतलंय, सोबत नांदवतोय, फक्त एवढा अर्थ आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या एक वेळेस. गोष्ट बघून घ्या की उद्धव साहेब नरेंद्र मोदींना सांगतात परत अजून, ते मोदींना म्हणतात की मोदी साहेब तुम्ही भाजपचे पी एम नाहीत, तुम्ही पूर्ण भारताचे पी एम आहात, तुम्ही काँग्रेसचे पण पी एम आहात, तुम्ही सेनेचे पण पी एम आहात, तुम्ही सर्वांचे पी एम आहात, तुम्ही आमच्या सभेला प्रचाराला या. हे जर ऐकलं ना थोडंसं आपल्याला हास्यास्पद वाटतं, पण हेच खरं आहे मित्रांनो. हे साहेबांनी बोलले होते की त्यांनी डायरेक्ट आव्हान हे मोदीला केलं, तुम्ही या आमच्या प्रचाराला या, कारण आमचेच लोक आमचा प्रचार करत नाहीत, तुम्ही तरी या, आमचा प्रचार करा. त्यातून त्यांना ते सांगायचं असावं.
एक तर देशाचे पंतप्रधान आहेत, शपथ घेताना त्यांनी जी शपथ घेतलेली आहे की मी सगळ्यांशी सारखा वागेन. मग मी पंतप्रधानांना सांगतोय, तुम्ही इथे महाविकास आघाडीच्या प्रचाराला सुद्धा आलं पाहिजेत, कारण तुम्ही भाजपचे पंतप्रधान नाहीत, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात. तुम्हाला हा लाडका, हा आवडता, तो नावडता करण्याचा अधिकार राहत नाही.
इकडूनच बघा, त्यांचं एक मला वाक्य खूप आवडलं, तीस वर्षामध्ये मी भाजप सरकार नाही झालो तर दोन वर्षात मी काँग्रेसी कसा होईल. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्हाला एकूणच ह्या मुद्द्यावरती वाटतंय काय, नक्कीच खाली कमेंट करा. आणि जे केविलवाणी अवस्था करून ठेवली आहे काँग्रेसनं शिवसेनेची, तुमचं एकूणच त्याविषयी काय मत आहे ते खाली आम्हाला कळवा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.